नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत श्री नामदेव आणि विठोबांची प्रेमकथा. नामदेवजी दररोज पंढरपूरच्या विठोबाचे दर्शन घ्यायला जात असत आणि नेहमीच म्हणत, माझी आई रोज तुझ्यासाठी प्रसाद बनवते, एकदा तरी घरी ये ना विठ्ठला, पाणी प्यायला. दररोज हीच प्रार्थना ऐकून अखेर विठोबा स्वतःच म्हणाले, हे नामा, तू रोज सांगतोस की माझ्या घरी ये, पण मी आलो तर इथे दर्शन कोण देणार? एक काम कर, तू माझ्या जागी उभा राहा, मी तुझ्या घरी प्रसाद घ्यायला येतो. नामदेवजी थक्क झाले. हे कसं शक्य आहे? विठोबा म्हणाले, मी तुला पंढरीनाथासारखं स सजवतो, अगदी माझ्यासारखं करतो. नामदेवजी म्हणाले, ठीक आहे, मी वंचित राहीन, पण माझी आई आनंदित होईल. विठोबाने त्यांना स्वतःच्या रंगसंगतीसारखं केलं. काळा सावळा रंग, डोळे मिटायला सांगितले. आता नामदेवजी पंढरीनाथ झाले होते. विठोबा म्हणाले, पहा, सकाळी तीन तीसला काकड आरती होईल. थंड पाण्यानं स्नान होईल. कुडकुडू नकोस. नंतर दुधाने अभिषेक करतील. गार वाटलं तरी थितुरायचं नाही. आणि आरतीपूर्वी तोंडावर लोणी चिटकवतील, खायचं नाही. जर चाटलंस तर पुजारी खूप मारतील. मी काही करणार नाही. आरतीनंतर तुझा शृंगार होतील. भक्त येतील, पाया पडतील, काही मागतील, देऊ नकोस. मी जातो आता. आधीच मध्यरात्र झाली होती. विठोबा नामदेवजींच्या घरी आले. दार ठोठावलं. आईनं दार उघडलं आणि विठोबाला पाहून आनंदाने त्यांच्या पायावर कोसळली. विठोबा म्हणाले, आई, लवकर जेवायला घाल. रोज तेच पुरणपोळी खायला लागते, कंटाळा आला, काहीतरी नवीन खायला दे. आई म्हणाली, अरे नामा, कुठे आहे? विठोबा म्हणाले, आता भेटवतो, आधी मला प्रसाद दे. आईने प्रेमाने प्रसाद दिला. विठोबा म्हणाले, आई, एक काळी शाल दे, ओढणी ओढून जातो, नाहीतर कोणी ओळखेल. आईने शाल दिली. विठोबाने ती डोक्यावर ओढली. फक्त डोळे दिसत होते. मग म्हणाले, आई, चल माझ्यासोबत, आज पंढरीनाथाची आरती पाहायची आहे. आईसह विठोबा भक्तांच्या रांगेत उभे राहिले. आई म्हणाली, तुम्ही इथे उभे, मग आरती कुणाची? विठोबा म्हणाले, आज माझ्या जागी नामदेव उभा आहे. मी आज त्याचं दर्शन करायला आलोय.
ते गर्भगृहात पोहोचले. तिथे नामदेवजी डोळे मिटून पंढरीनाथ बनून उभे होते. विठोबा दुरून बघत म्हणाले, वा, माझा नामा किती सुंदर दिसतोय. जसं विठोबा पुढे गेले तसं नामदेवजींनी डोळे उघडले आणि विठोबाला पाहून घाबरले. अरे, हे मला नमस्कार करणार की काय? पण विठोबा म्हणाले, नामा, आज मी स्वतःलाही थांबवू शकणार नाही. ते नामस्मरणाला झुकले. तेव्हा नामदेवजींचे डोळे पाणावले. विठोबा म्हणाले, रडू नकोस, पुजारी पाहतील की अरे. आणि आजही पंढरपूरमध्ये वर्षातून एक दिवस असा येतो जेव्हा असं मानतात की त्या दिवशी विठोबा नसून नामदेवच उभा आहे. त्या दिवशी आलेल्या सर्व वैष्णवांना नमस्कार केला जातो. कारण विठोबा म्हणाले होते, या सर्व वैष्णवांमध्ये कुठेतरी मीच तर आलो असेन.